एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतीये. किंगच्या सेटवर शाहरुख खान जखमी झालेला आहे. उपचारासाठी शाहरुखला आता अमेरिकेला रवाना करण्यात आलेला आहे. डॉक्टरांचा 1 महिन्यांचा विश्रांतीचा सल्ला. किंग शाहरुख खान उपचारासाठी अमेरिकेला रवाना. किंग या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं आणि त्याच शूटिंग दरम्यान त्याला जखमी झालेला आहे तो. चित्रपटाचं शूटिंग आता 2 महिने पुढे ढकललेलं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आपल्या प्रतिनिधी ऋतुजा कदम आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. ऋतुजा,
अगदी सौरभ, खरं तर शाहरुख खानच्या सर्व चाहत्यांसाठी काहीशी धक्कादायक बातमी आहे. एक सिक्वेन्स तो शूट करत होता शाहरुख आपला या ॲक्शन फिल्मसाठी. त्याचा आगामी सिनेमा किंग याचं शूटिंग सुरू होतं आणि त्याच दरम्यान हा अपघात घडलेला आहे. त्याच्या स्नायूंना ही दुखापत झालेली आहे आणि त्याचमुळे त्याला तात्काळ आता अमेरिकेसाठी पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात येणार आहे. जवळपास 2 महिने या संदर्भात आता त्याला शूटिंग बंद राहील. 1 महिना डॉक्टरांनी त्याला कंप्लीट काळजी घेण्याचा म्हणजे बेड रेस्ट करण्याचा सल्ला दिलेला आहे आणि त्याचमुळे हे शूटिंग काही दिवसांसाठी आता बंद राहील. त्याशिवाय आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते ती म्हणजे सुट्ट्यांसाठी फॅमिली ट्रिपसाठी तो जाणार होता आपल्या परिवारासोबत, ते सुद्धा तात्काळ स्थगित करण्यात आलेलं आहे आणि आता डॉक्टरांनी त्याला रेस्ट करण्याचा, विश्रांती करण्याचा सल्ला दिलेला आहे. सौरभ, हा किंग जो सिनेमा आहे यामध्ये त्याची मुलगी सुहाना खान सुद्धा झळकणार आहे, त्यामुळे बाप लेकाची ही जोडी खरं तर आपल्याला या सिनेमातनं पाहायला मिळणार आहे. मात्र सध्या तरी जी माहिती मिळते, मुंबईमधील गोल्डन टोबॅको स्टुडिओमध्ये जेव्हा जबरदस्त सिक्वेन्स हे शूटिंग सुरू होतं त्याच दरम्यान त्याचा हा अपघात झाला. त्याच्या मसल्सना अर्थात स्नायूंना ही दुखापत झाली आणि त्याचमुळे आता त्याला तात्काळ अमेरिकेमध्ये रवाना करण्यात आलंय उपचारांसाठी. सौरभ.
निश्चितच ऋतुजा, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.